नमस्कार मित्रांनो, आज आहे 31 डिसेंबर 2025, म्हणजेच सोप्या भाषेत 31st. 31stची आमची जय्यत तयारी सुरू आहे. आजचा आमचा बेत आहे डाळबट्टी. डाळबट्टी हा आमचा आवडीचा जिव्हाळ्याचा विषय आहे. डाळबट्टी म्हटलं की आम्ही केव्हाही तयार असतो. तर आज ठरवलं की 31stच्या दिवशी डाळबट्टीच करावी, कारण एकादशी आहे, इतर काही खाण्याचा विषयच नाही. मागील बरेच वर्ष आम्ही या सोनी होम थिएटर टीव्हीवरती दाखवले, परंतु आता मात्र या नवीन वर्षात आम्ही आमचा नवीन TV घेतला आहे. हा आहे सोनी ब्राव्हिया 2 M2 series. 55 इंचीचा TV आहे. रूमच्या हिशोबाने थोडासा मोठा वाटतोय, परंतु छोटा TV आता आम्हाला वापरायचा नव्हता आणि त्यामुळेच आम्ही ठरवलं होतं की घ्यायचा तर थोडा मोठाच TV घ्यायचा. तर आज 31stचे प्रोग्राम्स, कार्यक्रम आम्ही ह्या टीव्हीवर पाहणार आहोत. याची क्वालिटी ही वेगळीच आहे. या टीव्हीचा आवाज, पिक्चर क्वालिटी ही खूपच छान आहे. पैसे गेल्याचे सीन यामुळे येत नाही. थोडे जास्त पैसे याला द्यावे लागतात, परंतु त्या तुलनेत आपल्याला पिक्चर क्वालिटी, साऊंड क्वालिटी पण मिळते. तर आजचा 31st आम्ही या टीव्हीवर पाहणार आहोत. वेगवेगळे कार्यक्रम या टीव्हीवरती आज आम्ही पाहणार आहोत.
थंडीतली उबदार.
बट्ट्याचे गोळे तळून झालेत. आता बट्ट्या तळण्याची वेळ आहे. तेल एकीकडे गरम होत आहे, वरण तयार झालेलं आहे आणि आता हे बट्ट्यांचे तुकडे करणे चालू आहे. चौकोनी छोटे छोटे तुकडे करायचे, जेणेकरून तळण्याला सोपं जाईल. आज 31stचा बेत खूपच छान होणार आहे असं वाटतंय. सर्व तयारी जोमात चालू आहे. इकडे तळण्याचे आयटम पण येऊन पडलेले आहेत. पापड, कुरडई आणि इतर पापड्या तळणं चालू आहे. अगोदर पापड्या तळून घ्यायच्या, नंतर मग बट्ट्या तळायच्या.
बट्टी तळणे आता सुरू झालं आहे. अशी आता सगळ्याच बट्ट्या आम्ही तळणार आहोत. साईनी तर त्याचा 31st सुरू आताच केला आहे. त्याचा पापड खाणं चालू आहे, TV पाहणं पण चालू आहे सोबत. अशा प्रकारे आज आम्ही घरीच 31st साजरा करत आहोत. इकडे स्वयंपाकाची तयारी पण सुरू आहे. काय वेळ आणू बोलून. ही आमची खंडी. खंडे, काय खायचं? डाळबट्टी खायची का आज? डाळबट्टी खायची? डाळबट्टी ती साईड तळ एक दोनच. हो, तिला आवडते ना डाळबट्टी. काव्य, चल ना. खंडे म्हण, काव्य म्हण, चल म्हण, काव्य चल, चल ना, चल खांडे, चल बट्ट्या खाय, चल चल चल. जर बट्टी खायची का? नाही, गरम आहे ते. आता देवाला नैवेद्य आम्ही दाखवत आहोत. देवाला नैवेद्य दाखवला की मग आम्ही जेवणार.
पाणी घेऊन जाय.
आता आमचे जेवण सुरू झालेत. अशा प्रकारे आज डाळबट्टीचा बेत आम्ही आखला होता न्यू इयरसाठी. चल साई, हा चल, तू ताट घे, हे चल, तू ताट घे, चल चल ना, घे ना दादा, तू ताट घे, चल.
आता आम्ही डाळबट्टी एन्जॉय करणार आहोत. चल घे बरं. नवीन टीव्हीचा आनंद घेत. ते राहू दे, आता हे डाळबट्टी घ्या. चल, आला का?
Happy New Year, Happy New Year. Like करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.